गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 22 डिसेंबर 2025, सोमवार आहे, आठवड्याचा पहिला दिवस, शेअर मार्केटचा पहिला दिवस. आज अख्ख्या जगामध्ये प्रचंड उत्साह भरलेला आहे शेअर मार्केटमध्ये, त्याच्यामुळे आजही आपल्या शेअर मार्केटमध्ये उत्साहच भरलेला असणार आहे. शेअर मार्केट आपलं अपच असणार आहे, पण त्यानंतर बघावं लागणार आहे की प्रॉफिट बुकिंग होतं आहे का नाही, हे आपल्याला बघावं लागणार आहे. त्या दृष्टीने तुमची तयारी ठेवा. मी आहे उदय कुर्तकोटी, हरणे, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी इथनं बोलतोय. छान बीच, तुम्हाला पाण्याचा आवाज वगैरे येत असेल, छान वाटतं इथं. दिवसाची सुरुवात फ्रेश होते. आता 9 वाजलेले आहेत. रोज उशीरच होतोय कारण थंडी प्रचंड आहे. इथं समुद्राचं वारं येतं त्याच्यामुळे थंडी आहे, बाकी तसं गरम असतं इथं, पण समुद्राचं वारं प्रचंड येतंय आणि ते थंड वारं येतंय, त्याच्यामुळे थंडी वाजतीये खूप. आत्ता सध्या वारं पडलेलं आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. उन्हात उलटं बरं वाटतंय. कोकणात उन्हात बरं वाटणं हे आश्चर्याची गोष्ट असते, पण ती आहे आज. ठीक आहे, इतरत्र आपण बरंचसं फिरलो. तर शेअर मार्केट आज वर जाणार आहे. प्रॉफिट बुकिंग आलं तर काळजी घ्या. शेअर विकण्याची आपली वेळच नाही आहे. ज्यांनी पोझिशनल ट्रेड्स घेतलेले असेल त्यांनी ते लक्षात ठेवावेत आणि त्याच्याप्रमाणे ॲक्शन घ्यावी. पण बाकी मात्र असंही वेळच नाही आहे की शेअर विकायचे आहेत. फक्त पोझिशनल ट्रेड्सवाल्यांना पोझिशन करता घेतलेले शेअर जर वर आले असतील 10-12%, 15% तर त्यांनी विकायला हरकत नाही. माझी पोझिशनल ट्रेड 0 आहे. आणि शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये मी तोटा झाला सांगितलं होतं, पण तसं नाही आहे. कारण शनिवारी म्युच्युअल फंडाचे रेट्स जेव्हा आले तेव्हा मी 0.8% तोट्यातनं मी पॉईंट परत काहीतरी 4, 5, 6 वगैरे फायद्यात गेलेलो आहे. म्हणजे माझा पोर्टफोलिओ फायद्यातच आहे. ही अशी गंमत घडते बघा जेव्हा आपण हेजिंग केलेलं असतं. तर कायम लक्षात ठेवा, आपली इन्व्हेस्टमेंट डायव्हर्सिफाईड ठेवा. थोडी रिअल इस्टेटमध्ये राहून द्या तुमची इन्व्हेस्टमेंट. 25% रिअल इस्टेट, 25% शेअर्स, 25% सोने चांदी आणि 25% FD आणि इतर इन्स्ट्रुमेंट याच्यामध्ये राहू द्या. म्हणजे mutual fund, liquid fund, FD ह्याच्यामध्ये 25% राहू द्या. अशा प्रकारे वेगवेगळ्या मल्टी ॲसेटमध्ये जर का तुम्ही गुंतवणूक केलीत तर तुम्हाला कधीही तोटा होणार नाही. एकत्रित मिळून तुमचा फायदा असेल. मे बी शेअर मार्केटमध्ये 10-15%, 20% जरी तोटा गेला तरी सोनं चांदी तुमचं वाढलेलं असेल, त्याच्यामुळे तो तोटा भरून निघालेला असेल. तर अशी ही गंमत असते. <clears throat> तर त्याच्यामुळे कायम आपण म्हणतो की हेजिंग करा. हेजिंग तुम्ही कुठल्याही पद्धतीने करू शकता. डायरेक्ट पुट घेऊन हेजिंग करू शकता किंवा अशा प्रकारे सोनं चांदी घेऊन किंवा इतर ॲसेट घेऊन तुम्ही हेजिंग करू शकता. लिक्विड फंड, म्युच्युअल फंड या वाटे तुम्ही हेजिंग करू शकता. <clears throat> Mutual फंडामध्ये मल्टी ॲसेट घेऊन तुम्ही हेजिंग करू शकता. अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही हेजिंग करू शकता. रायडर्स गेले बघ. वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही हेजिंग करू शकता. आता राहिलं सोनं चांदी. सोन्या चांदीमध्ये आज इंटरनॅशनल मार्केटमध्ये चढेच दर आहेत आणि लक्षणं अशीच दिसत आहेत की ते वाढणारच आहे, त्यामुळे काही प्रश्नच नाही आहे. म्हणजे सोनं चांदी सुद्धा वाढलेलंच तुम्हाला आज दिसणार आहे, करेक्शन होताना दिसणार नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातनं सोन्या चांदीकडेही लक्ष ठेवायचं आहे. फक्त लक्ष ठेवायचं आहे, कारण खरेदी करण्याची वेळच नाही आहे ही. थोडंफार करेक्शन आलं तरच सोनं चांदी तुम्ही घेऊ शकता. ज्याच्यात करेक्शन येईल ते तुम्ही घेऊ शकता, सोनं किंवा चांदी. फक्त पेपरवरती. फिजिकल किंवा ETF मध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन मगच निर्णय घ्या. माझ्यावर सांगण्यावर विश्वास ठेवून सोनं चांदी, शेअर्स, ETF खरेदी विक्री करू नका. माझं सांगणं चुकू शकतं. आणि डिजिटलसाठी मी सांगतच नाही कधीच, डिजिटल खरेदी विक्री करूच, म्हणजे खरेदी करूच नका डिजिटल. ते रिस्की आहे, कारण त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. म्हणजे तुम्ही समजा सोनं विकत घेतलं तर आयडियली त्यांनी तेवढं सोनं विकत घेणं आणि स्वतःकडे ठेवणं हे भाग असतं, पण ते ते करतीलच अशातला भाग नाही, कारण त्या प्रायव्हेट कंपन्या आहेत आणि त्या कशालाही बांधिलकी नाही त्यांची. तर आज मार्केटवर लक्ष ठेवणे. जर मार्केट प्रॉफिट बुकिंग झालं आणि खालच्या दिशेला आलं तर मात्र परत आपल्याला फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स विकत घेण्याची वेळ येऊ शकते. सकाळच्या सत्रात इमिजिएटली तशी वेळ येईल असं वाटत नाही, कारण लोक प्रॉफिट बुकिंग करतानाही जेवढं वर जाईल मार्केट तेवढा प्रॉफिट जास्त कमवायचा प्रयत्न करत असतात. स्टॉप लॉस वरच्या वरच्या दिशेला लेंथ असतात आणि त्याच्यामुळे इमिजिएट उघडल्या उघडल्या प्रॉफिट बुक होईल अशातला भाग नाही. पण मार्केट वर जाणार, तुफान उसळ घेऊन वर जाणार हे नक्की. अर्थात मार्केटची लेवल ठरलेली आहे.
हे जे मार्केट साईडवेज चाललेलं आहे ॲक्युम्युलेशन मोडमध्ये, तर ते त्याच मोडमध्ये राहील असाच अंदाज आहे. कुठल्याही दिशेने ब्रेकआउट झाला तर त्या दिशेने मोठा फॉल, म्हणजे मार्केट चढणे, वर चढणे किंवा खाली येणे हे दोन्ही गोष्टी पॉसिबल आहेत. त्या सगळ्या दृष्टीने लक्ष ठेवा आणि छान प्रकारे तुमचा प्रॉफिट वाढवत ठेवा. यासाठीच आपण एक मोठा मोठा कोर्स तयार केलेला आहे आणि त्या कोर्सचे सगळे फॅक्टर्स तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला मिळतील. 1 जानेवारी पहिल्या आठवड्यामध्ये, 1 जानेवारी ते 7 जानेवारी याच्यामध्ये तुम्हाला कोर्सची फी ही जी नॉमिनल असेल आणि याच्यामधनं तुम्हाला अशा गोष्टी बऱ्याचशा शिकायला मिळतील की ज्या कुठे शिकवत नाहीत. पण याच्याकरता तुम्हाला बेसिक शेअर मार्केटमधली खरेदी विक्री करता येणं आवश्यक आहे. शेअर मार्केटचे काही कन्सॉलिडेशन आपण जे म्हणतो किंवा चार्ट्सच्या बाबतीत हे बेसिक नॉलेज असणं गरजेचं आहे. नसेल तर तुम्ही आत्ता ते घेऊ शकता. अजून 15 दिवस तुमच्या हातात आहेत, तर तुम्ही ते बेसिक नॉलेज अगदी जरूर घेऊ शकता. आणि आपण ॲडव्हान्स नॉलेज देणार आहोत अशातला भाग नाही, पण आपण सायकॉलॉजीला आधारून म्हणा किंवा काही टिप्स आहेत की हे असं करायला पाहिजे, ते तसं करायला पाहिजे, किंवा पी कमी झाल्यावरती हे इम्प्लिकेशन्स असतात, बरं पी कमी कशाचा बघायचा नसतो, हे पण आपण त्याच्यामध्ये सांगणार आहोत. उदाहरणार्थ PSUचा PE बघून तुम्हाला काहीच उपयोग नसतो, कारण त्याचा PE कायमच कमी असतो, अगदी 10च्या आतच असतो. पण त्याचा काही उपयोग नाही की त्या फक्त PEवर बघून तो शेअर विकत घेता येत नाही. त्याच्यामध्ये डिव्हिडंड यील्ड असतं आणि तेच महत्त्वाचं असतं, कारण तो शेअर जागेवरनं कधीच हलत नाही, कारण सगळे मिळालेला प्रॉफिट हा जसा आहे तसा डिव्हिडंडमध्ये वाटला जातो. तर अशा प्रकारे काय बघायचं असतं, कशात काय बघायचं असतं, हे आपण त्याच्यामध्ये डीपली सांगणार आहोत आणि व्यवस्थित प्रकारे समजून सांगणार आहोत. तर पुढच्या आठवड्याची वाट बघा, तोपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर होतील तुम्हाला. तोपर्यंत बेसिकचं नॉलेज कमी असेल तर घेत राहा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, good day, see you.